सकाळचा नाश्ता तर आवडीने आणि न आवडीने दोघांचाही झाला होता. त्यानंतर तिची इच्छा नसतानाही तो तिला वाडा दाखवायला घेऊन गेला. तसंही आता काही काम नव्हतं, रिकामं बसायचं तर वाडा तरी पाहून होईल म्हणून ती वाडा पाहायला तयार झाली होती. देवघरापासून त्याने सुरुवात केली. मग किचन, खालचा हॉल, खालच्या रूम आणि त्यानंतर वरच्या मजल्यावरील रूम. त्यात त्याच्या आईवडिलांची रूम. त्यांच्या आठवणी सांगून दोघांनी जोडीने त्यांचा आशीर्वाद घेतला आणि त्यानंतर तिला अडगळीची रूम दाखवून तो तिला गच्चीवर घेऊन गेला. सकाळची वेळ होती. वातावरणात गारवा पसरला होता. पशु तसेच पक्ष्यांचा आवाज येत होता. झाडं डोलत होती आणि त्या डोलणाऱ्या झाडांकडून येणारा गारवा अंगाला स्पर्शून जात होता. तिने लगेचच आपले शरीर पदराने झाकून घेतलं, कारण तिला थंडी लागत होती. आता तुमचा वाडा दाखवून झाला असेल तर आपण खाली जायचं का? मला थंडी लागते, तन्वी म्हणाली. तिने तिच्या पदरात आपलं अंग चोरून घेतलं होतं. मी तुला मिठीत घेतलं तर तुझी थंडी कुठच्या कुठे पळून जाईल, आदित्य तिच्याकडे पाहून स्वतःशीच पुटपुटला. त्याला असं स्वतःशीच पुटपुटताना पाहून ती डोळे बारीक करून त्याच्याकडे पाहत होती. यावेळी ही जर हक्काने माझ्याकडे पाहत असती तर नक्कीच मी आता हिला माझ्या मिठीत घेतलं असतं. तिखट असली तरी माझी बायको एकदम गोंडस दिसते. असं वाटतं फक्त हिलाच पाहत राहावं. आदित्य तिच्याकडे पाहत तिचं बारीक निरीक्षण करत होता. खरंच ती खूप गोंडस होती. दिसायला अगदी सुंदर लोबस होती. जरा तिखट होती, पण आतून नक्की ती कशी आहे हे तर हळूहळू कळेलच. माझ्याकडे पाहून आणि माझं निरीक्षण करून झालं असेल तर आता आपण खाली जाऊया का? तसंही इकडे एवढं काही इंटरेस्टिंग असं काही नाही आहे, तन्वी जरा वैतागून म्हणाली. तू नीट पाहिलंस तर इकडे सर्वच तुला इंटरेस्टिंग दिसेल, आदित्य आजूबाजूला पाहत म्हणाला. एक तुम्ही सोडून. तन्वीने लगेचच तोंड वाकडं केलं. तुला नक्की माझा प्रॉब्लेम काय आहे? आदित्य म्हणाला. रात्री सांगितलं ना, तन्वी म्हणाली. तू एवढंच सांगितलं की तुला माझा रंग, माझा चष्मा, माझा साधेपणा आवडत नाही. माझ्यासारखा तुला नवरा नको होता. मग तुला नक्की कसा नवरा हवा होता? आदित्यने डायरेक्ट विचारलं. मला नाही माहिती, तन्वी म्हणाली. मग तू असं का म्हणालीस की तुला माझ्यासारखा नवरा नको होता? आदित्य म्हणाला. कारण मला तुमच्यासारखा नवरा नकोच होता. आणि हे बघा, तुम्ही उगाच मला हे तेच तेच प्रश्न विचारू नका. मी रात्री काय ते सांगितलं आहे, तन्वी म्हणाली.
पण ते अर्ध सत्य होतं, आदित्य म्हणाला. आणि पूर्ण सत्य काय आहे मिस्टर आदित्य देशमुख? तन्वी भुवया उंचावून म्हणाली. तेच मला ऐकायचं आहे. माझी अशी अपेक्षा आहे की तू मला तुझ्या मनातील सत्य सांगावं, आदित्य म्हणाला. आणि सत्य जाणून तुम्ही काय करणार आहात? माझ्या बाबांना, आईला आणि आजीला माझं सर्व सत्य सांगाल, हो ना? तन्वी म्हणाली. अजिबात नाही. तू जर मला खरं सत्य सांगितलंस तर मी नक्कीच तुझ्या सुखाचा विचार करेन, आदित्य मनापासून म्हणाला. पण बाबांनी माझं सुख तुमच्यात पाहिलं आहे, तन्वी म्हणाली. ते त्यांनी पाहिलं, पण तुला ते सुख नको आहे ना? म्हणून म्हणतोय की खरं काय ते मला सांग. मी तुझी नक्कीच मदत करेल. तुला मी आवडत नाही मला मान्य आहे. माझ्याशी लग्न तू तुझ्या बाबांच्या सांगण्यावरून केलंस. आता मला हे सांग की तुला कोण आवडत होतं आणि तुला मी सोडून कोणाशी लग्न करायचं होतं? आदित्य तिच्याजवळ जात तिचा हात हातात घेऊन अगदी खऱ्या शब्दात म्हणाला. पण त्याचं बोलणं ऐकून तिचा चेहरा मात्र रडवेला झाला होता. तिने लगेचच नजर झुकवून घेतली. तो काय ते समजून गेला, पण मनातून जे त्याला समजलं होतं, अर्थात अंदाज आला होता, त्याचा त्याला त्रास होत होता. पण तिच्यासाठी तो त्याच्या सुखाचाही त्याग करायला तयार होता, कारण त्याचं तिच्यावर प्रेम होतं. आणि एरवी आपण ज्या व्यक्तीवर प्रेम करतो ती व्यक्ती आपल्यासोबत किंवा इतर कोणासोबत असली तरीही ती खुश राहावी असं ज्याला वाटतं तेच तर प्रेम असतं ना. आणि त्याला असं प्रेम नको होतं जे तिच्यावर विनाकारण लादलं जाईल. आणि त्यांचं पती पत्नीचं नातंही त्याला तिच्यावर असंच लादायचं नव्हतं. हे योग्यच वाटत नव्हतं त्याला, कारण स्वतःपेक्षा तो नेहमीच दुसऱ्यांच्या मनाचा, भावनांचा विचार करत आला होता. सांग ना, अशी गप्प राहू नकोस. मला माहीत आहे तुला बोलायचं आहे. तुझ्या मनात काहीतरी सळत आहे, पण तू मला सांगत नाहीस. रात्री अर्धं सत्य सांगितलं, आता पूर्ण सत्य सांग. त्याने हळूवार तिची हनुवटी वर केली आणि नेमकी त्याची नजर तिच्या गुलाबी ओठांवर पडली. क्षणात मनात त्यांना स्पर्श करण्याचा मोह आला. पण ही ती वेळ नव्हती ना कधी या ओठांना स्पर्श करायला मिळेल अशी त्याच्या मनात अपेक्षा होती. त्याने विचार झटकले. तिच्या ओठांवरून नजरही हटवली. त्याने तिची झुकलेली नजर जशी वर केली तसं तिने डोळे घट्टपणे बंद करून घेतले, कारण मनातील त्रास दिसून येणार नव्हता. पण डोळ्यातील पाणी त्याच्यापासून कसं लपणार होती ती? म्हणून मग ते लपवण्यासाठी तिने डोळे बंद करून घेतले.
पण एका अर्थी तो जवळ आल्याने तिचं हृदय प्रचंड वेगाने धडधडत होतं आणि हे त्यालाही जाणवत होतं. त्याचीही काही अशीच अवस्था होती. ती जवळ होती, बोटाने का होईना पण तिला स्पर्श त्याने केला होता. ही भावना त्याच्यासाठी खूप मोलाची होती. त्याचं हृदय देखील या भावनेनं धडधडत होतं. पण सध्या त्याला फक्त तिच्याकडून सत्य ऐकायचं होतं आणि ती सांगेल की नाही हाही मोठा प्रश्नच होता. तन्वी, त्याने तिला हळूवार साथ घातली, ज्यामुळे त्याचे श्वास क्षणभर तिच्या चेहऱ्यावर तिला जाणवले आणि अंगावर काटाच आला तिच्या. पण तरीही तिने डोळे उघडण्याचे कष्ट घेतले नाही, कारण आता तिच्यात तेवढी हिंमत नव्हती ना त्याला तिला आपले अश्रू दिसू द्यायचे होते. कारण मनातील त्रास छोटा नव्हता तर मोठा होता. आपण कधीही हतबल होऊन त्याला सर्व सांगून बसू आणि तो आपल्या आईवडिलांकडे जाऊन त्यांना जाब विचारेल याची एकीकडे तिला भीती होती. तन्वी बोल, तुझ्या गप्प राहण्याने मला काहीच कळणार नाहीये. तुला कोणी काही बोललं आहे का? किंवा मला सत्य सांगायला तुला भीती वाटते का? तिला प्रेमाने हाताळूनही ती काही तोंड उघडत नाही म्हणून आता तोच हताश होत होता. पण तिला त्रास होतोय हे त्याला जाणवत होतं. त्यात तिचं गप्प राहणं आणि डोळे बंद करून त्याच्या नजरेला नजर न मिळवणं आता त्याच्यासाठी शंकेचं कारण बनलं होतं. बोल तन्वी, मी वाट पाहतोय. प्लीज बोल. तू गप्प राहिलीस तर मला काही समजणार आहे का? आणि खरं खरं सांग, तुला कोणी आवडतं का? यावेळी त्याने करारी आवाजात म्हटलं आणि तिची थरथर होऊ लागली. त्याची तिखट मैना अशी भित्री मांजर झाली तर कसं चालणार होतं? हे भगवान, यांचं मला काही कळतच नाही. मला या विषयावर बोलायचं नाही, एवढं एक वाक्य म्हणतानाही तन्वीचे ओठ थरथरत होते. तो मात्र आता कोड्यात अडकला होता. तुला याच विषयावर माझ्याशी बोलायचं आहे आणि हाच विषय तुला सर्वप्रथम क्लिअर करायचा आहे, नाहीतर मला ठोस असा काहीतरी निर्णय घ्यावा लागेल. तुझ्या वडिलांकडे जाऊन त्यांनाच विचारावं लागेल की तुमच्या मुलीचा नक्की काय प्रॉब्लेम आहे आणि तिला माझ्याशी लग्न करायचं नसता तुम्ही तिच्यावर जबरदस्ती केलीच का? आता तू काही बोलली नाहीस तर मी सरळ त्यांच्याकडे जाईल हे लक्षात ठेव तन्वी. त्यामुळे जे काही आहे ते तूच मला सांग. रात्रभर मला झोप लागली नाही या विचारांनी, आदित्य म्हणाला.
हो ना, मग मलाही रात्र रात्र झोप लागत नाही. विचार फक्त तुमचं डोकं नाही तर माझंही डोकं करतं. आणि आता पुरे झालं. तुम्ही मला असं तुमच्या शब्दात अडकवू शकत नाही. बाबांची धमकी तर मला मुळीच द्यायची नाही. नाहीतर मी हे घर सोडून कुठेतरी दूर निघून जाईल. तन्वीचा कंठ दाटून आला होता. तिला आता सगळं असह्य झालं होतं, कारण त्याने तिला त्याची आठवण करून दिली होती, जो तिच्या मनात घर करून बसला होता. पण या सगळ्यात अजूनही तिचे डोळे बंदच होते. ती बंद डोळ्यांनीच त्याच्याशी बोलत होती. त्यामुळे त्याला आता होणारा त्रास तिला दिसत नव्हता. तिची आताची कृती त्याला भीतीदायक वाटत होती. आपला अंदाज खरा ठरला तर? आपण जसं म्हणालो किंवा आपल्याला जे वाटतं ते, म्हणजेच तिला आपण आवडत नाही तर तिला दुसरं कोणी आवडतं का? विचार करूनच त्याचं हृदय तिळतिळ तुटत होतं. पण हे तिला सांगणार कसं? तीही तर त्याला आताच्या क्षणी त्रासात दिसत होती. तन्वी, एकदा शांतपणे विचार कर. आपल्या दोघांच्या आयुष्याचा प्रश्न आहे. आदित्य अजूनही तिला समजून सांगण्याचा प्रयत्न करत होता. कारण तिला समजून सांगूनच कदाचित ती आपल्याला सत्य सांगेल अशी त्याला वेडी आशा होती. सॉरी, पण तुम्ही समजता तसं काहीही नाहीये, म्हणत तन्वीने डोळे उघडले. आता तिच्या डोळ्यात त्रास नव्हता ना पाणी होतं. ती मनावर दगड ठेवून शांत होऊन शांतपणे त्याच्याकडे पाहत होती. आणि मी तुझ्यावर विश्वास ठेवेन असं तुला खरंच वाटतं? आदित्यने क्षणात भुवया उंचावल्या. त्यांनी जराशा रागाने. नातं विश्वासावर टिकतं आणि आपल्यात नवरा बायको या पलीकडे कोणतंच नातं नाही. ते नातं नावालाच आहे. त्यामुळे तुम्ही विश्वास ठेवा किंवा नका ठेवू, मला फरक पडत नाही, तन्वी म्हणाली आणि पुढे त्याचं काहीही न ऐकून घेता तिथून निघून गेली. पण तिच्या या वागण्याने त्याला मोठ्या कोड्यात टाकलं होतं. त्याचं डोकं सुन्न झालं होतं. किती प्रयत्न केला होता त्याने तिच्याकडून सत्य काढून घेण्याचा, पण तिने काहीच सांगितलं नव्हतं. शेवटी त्याने स्वतःहून तिला थोडा वेळ द्यायचं ठरवलं, कारण आपल्या एका प्रश्नानेही ती थरथरत होती. याचा अर्थ नक्कीच तिच्या मनात काहीतरी आहे हे त्याच्या लक्षात आलं होतं आणि ते जाणून घ्यायचं असेल तर त्याला थोडं थांबावं लागणार होतं. त्याने तिथेच थोडा वेळ थांबून काहीसा विचार केला आणि एक हताश सुस्कारा सोडून तोही काही वेळाने गच्चीवरून खाली निघून गेला.